Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पांढरकवडा कॉपीमुक्त अभियानात इयत्ता 10वीच्या परीक्षेला आजपासून सर्वत्र सुरुवात. आजपासून महाराष्ट्र राज्यात सर्वत्र इयत्ता 10वीच्या परीक्षेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा येथील KES महाविद्यालयात इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांची सकाळपासूनच रेलचेल दिसून आली. शिक्षणाचा महत्त्वाचा उंबरठा म्हणजे वर्ग 10वीची परीक्षा. 10वी परीक्षेतील प्रावीण्यप्राप्त यशानंतर पालक आपल्या मुलांचे पुढील शैक्षणिक नियोजन आखत असतात. म्हणूनच इयत्ता 10वीची परीक्षा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची मानली जाते. नियमित अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचे परीक्षेदरम्यान लक्ष विचलित होता कामा नये, म्हणूनच शासनाने कॉपीमुक्त अभियान इयत्ता 12वीच्या परीक्षेपासूनच सुरुवात केला आणि महत्त्वपूर्ण कॉपीमुक्त अभियान हे 10वीच्या परीक्षेत पण कायम आहे, असे KES महाविद्यालयात पांढरकवडा येथील परीक्षा केंद्र प्रमुख श्री AB Atram sir यांनी प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केले. 10वी ही परीक्षा शालेय जीवनातली पहिलीच परीक्षा असते आणि यावेळी विद्यार्थी परीक्षेसाठी मोठा उत्सुक असतो. शिवाय मनात वर्षभर केलेल्या अभ्यासाची घालमेल असते. याबाबत पण प्रत्यक्ष परीक्षा केंद्रावर जाऊन Maharashtra Kranti News प्रतिनिधी राजीव आगरकर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचे परीक्षेबाबत त्यांचे मनोगत जाणून घेतले आणि Maharashtra Kranti News कडून इयत्ता 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. Maharashtra Kranti Newsसाठी पांढरकवडा तालुका प्रतिनिधी राजीव आगरकर.
आणि मराठीचा अभ्यास माझा झालेला आहे पूर्ण संपूर्ण.
सिंह बघेल है और मिक्स फीलिंग चल रही, थोड़ा एक्साइटमेंट भी चल रही और थोड़ा दुखी भी चल रहा कि पास होंगे कि नहीं, बस.
Best of luck.
भीती वाटत आहे, उत्साही आहे, कारण पहिला बोर्डाचा पेपर आहे. चांगला जा.
Best of luck.
शासनाने लावलेल्या जे बोर्ड एक्झाम आहे त्यामध्ये 12वीची एक्झाम आतापर्यंत अर्ध्यावर आलेलो आहोत. कॉपीमुक्त अभियान अतिशय चांगल्या पद्धतीने ते सुरू आहे आणि आज 10वीचा पहिला पेपर, 10वीचा पहिला पेपर जरी असला परंतु कॉपीमुक्त अभियान कंटिन्यू करताना मला आनंद होतो. या सेंटरवरून जे अभिप्राय आलेले आहेत, जे अधिकाऱ्यांनी व्हिजिट दिलेले आहे आतापर्यंत, ते सगळ्यांचे अभिप्राय अतिशय चांगल्या पद्धतीचे आहे. इथे शांतपणे, निर्वाधपणे सगळ्या सोयीनी सेंटर आहे आणि त्या विशेष करून 10वीच्या विद्यार्थ्यांना मी बेस्ट ऑफ लक देतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.